स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आर पी एफ संदर्भात महत्त्वाची अपडेट बघणार आहोत. बघा मित्रांनो, रेल्वेमध्ये आर पी एफसाठी भरती निघालेली आहे, तर त्यासाठी तुम्हाला मी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तुम तुमचं फिजिकल, तुमचा पेपर, ठीक आहे मित्रांनो, तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, आता बघा मित्रांनो, आर पी एफ तुम्हाला इथं माहिती दिलेली आहे, ठीक आहे. तर दोन एक तारखेची अपडेट आहे मित्रांनो ही. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही आर पी एफमध्ये वॅकन्सी आलेल्या आहेत. तर तुम्हाला आता सांगतो मित्रांनो मी, ठीक आहे. तर तुम्हाला एज्युकेशन क्वालिफिकेशन किती असणार आहे ते पण मी तुम्हाला इथं सांगणार आहे. तर मित्रांनो बघा, तुमचं एज किती असणार आहे, तुमचं वयोमर्यादा बघा इथं सब इन्स्पेक्टरसाठी देण्यात आले आहे मित्रांनो. Graduate from recognised university minimum वीस तर पंचवीस मॅक्झिमम. कॉन्स्टेबलसाठी दहावी पास असणार आहे क्वालिफिकेशन तुमचं, ठीक आहे. अठरा ते पंचवीस तुमचं वय तिथं लागणार आहे तुम्हाला. तुमची डिग्री वगैरे जे असेल ते पण तुम्हाला सब इन्स्पेक्टरसाठी तिथं लागणार आहे मित्रांनो. तुम्हाला इथं बघू शकता मित्रांनो की तुम्हाला एज रिलेशन जे आहे एस टी एस सीसाठी बघू शकता, ओ बी सीसाठी फाईव्ह इयर्स थ्री इयर्स असं तुमचं रेज्युलेशन इथं देण्यात आलेलं आहे. तसेच मित्रांनो बघा, यू आर आणि यू डब्ल्यू एससाठी पाच वर्ष इथं देण्यात आलेलं आहे. Candidate who had originally belong domicile in the Union Territories ज जम्मू काश्मीर बघू शकता, जम्मू काश्मीरवाल्यांसाठी इथं पाच वर्ष दहा वर्ष इथं देण्यात आलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो इथं बघू शकता की फिजिकल तुमचे मेजरमेंट जे आहे तुम्हाला ते माहितीच आहे. तर बघू इथं बघू शकता O B C S C S T इथं बघू शकता एकशे पासष्ट, महिला बघू शकता एकशे सत्तावन्न, चेस्ट तुमचे ऐंशी तर पंच्याऐंशी इथं सर्वांना जनरली माहितीच आहे, ठीक आहे. तसेच मित्रांनो पुढे बघा, जे तुमचे आता फी वगैरे जी असणार आहे, सी बी टी तुमची ऑनलाईन परीक्षा होणार आहे, त्यासाठी बघू शकता तुमचा जो पेपर आहे तर तो पेपर बघू शकता तुम्ही सब इन्स्पेक्टरसाठी बघू शकता नव्वद मार्काचा एकशे वीस प्रश्न असणार आहे मित्रांनो तुमचं, ठीक आहे. तर जनरल अवेअरनेस पन्नास mark, arithmetic general intelligence bureau पस्तीस मार्क असं तुमचं तिथं असणार आहे मित्रांनो, ठीक आहे. जे विद्यार्थी अजून म्हणजे तुमचं आता फिजिकली तुमचं किती असणार आहे बघा, सोळाशे मीटर तुम्हाला धावायचं आहे, सब इन्स्पेक्टर सहा मिनटं तीस सेकंदमध्ये तुम्हाला धावायचं आहे मित्रांनो, ठीक आहे. फिमेलसाठी एक्स सर्व्हिसमॅनसाठी हा टायमिंग आहे. तर कॉन्स्टेबलसाठी बघू शकता पाच मिनटं पंचेचाळीस सेकंद इथं देण्यात आलेलं आहे. तर आठशे मीटर इथं पण महिलांसाठी देण्यात आलेलं आहे. लाँग जम्प हाईट जम्प बारा फूट तीन फूट नऊ इंच चार फूट नऊ इंच असं इथं देण्यात आलेलं आहे. कॉन्स्टेबलसाठी बघू शकता तीन मिनटं चाळीस सेकंद, ठीक आहे कॉन्स्टेबलसाठी. आणि नऊ मी नऊ फीट अशी तुमची लाँग जम्प आहे, तीन फीट अशी देण्यात आलेली आहे.
तर मित्रांनो बघा, अजून याच्या संदर्भात जी नवीन माहिती येत असते ती मी तुम्हाला देत राहीन, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, इथं माहिती देण्यात आलेली आहे. कॉन्स्टेबल इथं एकशे वीस मार्काचा पेपर असणार आहे तुमचा, ठीक आहे. तर संपूर्ण जी माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो याच्यात तुम्हाला काही डाऊट शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.